अ, नमस्कार, अ, मी नितीन नमडेरे, SUHA AGRONIC प्रतिनिधी. अ, आज आपण अ, आर्वी भागात अ, आदित्य खांडगे यांच्या प्लॉटवरती आहोत. तर त्यांनी अ, टोमॅटो आणि अंजीर पिकासाठी आपल्या काही निविष्ठा वापरल्या होत्या, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर ह्या प्लॉ प्लॉटबद्दल सांगताना तुम्ही बेसल डोसला काय काय वापरलं होतं याबद्दल सांगा.
नमस्कार, माझं नाव आदित्य खांडगे, राहणार पिंपळगावतर्फे नारायणगाव. आपण ही व्हरायटी अथर्व व्हरायटी लावली आहे टोमॅटोची. यात आपण सो ऑर्गॅनिकवाल्यांचं PROM वापरलं आहे बेसलमध्ये, गांडूळ खत वापरले, त्याच्यानंतर त्यांचे निंबोळी पेंट ते एक वापरले आणि त्यात बॅक्टेरिया होत्या, ह्युमिक होतं, ह्या गोष्टी वापरल्या. त्यात आपण केमिकलमध्ये सत्तर तीस असं वापरलेलं आहे. केमिकलमध्ये अठरा सेहेचाळीस आणि मायक्रोन्यूट्रल आणि सुपर फॉस्फेट एवढंच घेतलेलं आहे. बाकी तुम्ही पाहू शकता प्लॉट सोळा तारखेची लागवड आहे आपली, सतरा अठरा दिवसाचा प्लॉट झाला आहे, पण अजून काही त्याला अटॅक नाही कसलाच. त्याच्यानंतर आपण स्प्रेइंगमध्ये बॅक्टेरिया वापरले होते, एन पी के वापरले होते आणि ड्रिचिंगला ट्रायकोसोडो Vermiwash या गोष्टी वापरल्या होत्या. इथून पुढे स्लरी बिरी त्यांच्या वापरणार आहे आपण, रिझल्ट चांगला भेटला आपल्याला त्याचा.
मग याआधी पण तुम्ही बरेच वर्ष टोमॅटो पीक किंवा बाकीची पिकं घेत होता, त्याच्यामध्ये आणि आत्ताचा तुम्ही जो प्लॉट केला याच्यामध्ये काही फरक अ, जाणवतो का तुम्हाला?
आणि तुम्हाला काय व्हायचं, आपण बरेच वेळ दहा बारा वर्ष झाले टोमॅटो करतो, म्हणजे तुम्हाला केमिकलवर जर प्लॉट केला या दिवसात उन्हाळ्यात तर जवळजवळ वीस पंचवीस टक्के मर असायची आपली. मग त्या हिशोबाने मी या वर्षात थोडी दाट लावली होती, काही मर होणार या हिशोबाने, पण ह्या वर्षी एकही काडी माझी कुठं अशी डॅमेज नाही का मर झालेली नाही. ते ऑर्गॅनिकचा एवढा रिझल्ट भेटला मला. खालून बेड पण थंड राहिलं. केमिकलचं काय होतं, खालून हीट बसती झाडाला, त्यामुळे मर भरपूर होती, पण यावर्षी झाडच मर नाही कुठं.
म्हणजे बघू शकतो समाधानकारक कारक ग्रोथ अठरा दिवसामध्ये या टोमॅटोची झालेली आहे. मग याच्यामध्ये तुम्ही स्वतः समाधानी आहे तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल बुवा?
इथं शेतकऱ्यांना हेच सांगणार, जर ऑर्गॅनिककडे कल वाढवा, केमिकलच्या शेतीला पर्याय चांगला आहे ऑर्गॅनिक म्हणून. शंभर टक्के नका करू पहिल्यांदा, पन्नास साठ टक्के सुरुवात करा, शंभर टक्के इथून पुढं काळाला गरज आहे याची ऑर्गॅनिकची.
आपण रेग्युलरच सांगत असतो की प्रपोर्शनमध्ये जर आपण योग्य वापर केला, म्हणजे अं, जसं त्यांनी सांगितलं की आम्ही अं, पन्नास अं, तीस आणि वीस या प्रमाणात अं, वापरले, समजा पन्नास टक्के सेंद्रिय वापरले, तीस टक्के केमिकल आणि वीस टक्के बॅक्टेरिया. जसं की त्यांनी सांगितलं की काही स्प्रे सुद्धा बॅक्टेरियाचे त्यांनी घेतले. तर आपण जर असं प्रपोर्शनमध्ये वापरलं तर शंभर टक्के आपल्या शेतीला फायदा होऊ शकतो. आणि जसं आपण म्हणतो की विषमुक्ताकडे जायचं आपल्याला, पण त्यासाठी आपली जमीन सुपीक असणे गरजेचं आहे. तर तिला सुपीक करण्यासाठी आपण या प्रपोर्शनमध्ये जर आपण अ, सेंद्रिय निविष्ट आणि केमिकल आणि बॅक्टेरिया यांचा जर योग्य वापर केला तर शंभर टक्के आपण त्याकडे जाऊन आपली जमीन सुपीक बनवून चांगलं उत्पादन कमी खर्चामध्ये घेऊ शकतो. धन्यवाद.